मराठी आणि हिंदी सिने इंडस्ट्रीतील दिवंगत अभिनेते सदाशिव अमरापूरकर यांनी अनेक चित्रपटात रंगवलेला खलनायक प्रेक्षकांना चांगलाच भावला. सडक या चित्रपटातील त्यांची महाराणीची भूमिका खूपच गाजली होती. या भूमिकेसाठी त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले. त्यानंतर त्यांनी त्यांच्या कॉमिक टायमिंगने प्रेक्षकांना खळखळून हसवले. मात्र सदाशिव अमरापूरकर यांच्या खाजगी आयुष्याबद्दल फारसं कुणाला माहिती नाही. सदाशिव यांचा जावई सेलिब्रिटी शेफ असून त्यांचं नाव देवव्रत जातेगावकर असं आहे. सदाशिव अमरापूरकर यांना तीन मुली केतकी, सायली आणि रीमा आहेत. केतकी हिचा नवरा देवव्रत जातेगावकर सेलिब्रिटी शेफ आहे. झी मराठीवरील आम्ही सारे खवय्ये या शोमध्ये शेफ देवव्रत जातेगावकर झळकले होते. रुचकर पदार्थ बनवणे आणि ते तितक्याच आकर्षकतेने सजवणे ही त्यांची खासियत खवय्यांच्या शोमध्ये पाहायला मिळाली होती. मराठी सृष्टीतील सेलिब्रिटी शेफ अशी त्यांची ख्याती आहे. दोन हजार बारा साली जर्मनीमध्ये झालेल्या कलनरी ऑलिम्पिकमध्ये देवव्रत यांनी भारताला रौप्य पदक मिळवून दिले होतं. प्रसिद्ध कथालेखक आणि कादंबरीकार आनंद जातेगावकर यांचे ते सुपुत्र आहेत. तर सदाशिव अमरापूरकर यांचे दोन हजार चौदा साली किडनीच्या विकाराने निधन झाले. त्यावेळी मराठीसह बॉलिवूड सृष्टीने देखील हळहळ व्यक्त केली होती. अभिनयाच्या त्यांच्या प्रवासात त्यांनी सामाजिक बांधिलकी देखील जोपासली. विविध सामाजिक संस्थेशी ते जोडले गेले होते. सदाशिव अमरापूरकर यांच्या नावाने ट्रस्टची स्थापना देखील करण्यात आली आहे. या ट्रस्टमार्फत गरजूंना आजही मदतीचा हात दिला जातो. अशाच मराठी मनोरंजन विश्वातील बातम्या आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.